कुठे फिरायला नेणार म्हणला होता हो?
खास पठारावर.
कास पठारावर?
हम्म.
लोक लोणावळ्याला खंडाळ्याला जाते, ते आपण जाऊया खास पठारावर.
बरोबर, चला जाऊ खास पठारावर, निघू चल.
चला.
हा, पिशवी घेतली ना?
घेतली की. Bye bye. अहो, किती दमानं चाललाय.
अगं, रस्ता किती खराब आहे तू बघती ना.
अहो, ती सायकलवाला सुद्धा पुढे गेला आपल्या.
बरोबर, थांब, नेतो आता जोरातच एकदम. हा.
हा, बोला, काय द्यायचं?
अहो, काय आहे स्पेशल आपल्याकडे?
आपल्याकडं मर्डर भजी आहेत स्पेशल. नाव वाचा की समोर.
बर बर बर.
मर्डर भजी आहेत आपल्याकडे स्पेशल. एक एक नंबर आहेत. किती, दोन प्लेट लावू का?
हा हा, लावा की, लावा लावा.
देतो हा, कसं कसं?
बघ कसलं मस्त आहेत की, याला मर्डर भजी म्हणतात. खावा खावा भजी.
मस्त भजी आहेत हा.
ए, तुझं तुझं खा की.
एकत्रच खायचं असतं, एकत्र खाल्ल्याने प्रेम वाढतं.
असं आहे होय, खा खा.
तुम्ही पण घ्या की ह्यातलं.
हा, घेणारच.
तुम्ही तर म्हणला होता कासपठारावर नेणार आहे मला, आणि हे कुठं आणलंय?
अगं येडे, तुला कास पठार नाही म्हणलं, खास पठार म्हणलंय. ही बघ कसलं उंचच्या उंच आहे की पठार. आणि फुलं सुद्धा आहेत की ह्याची इथं कसली छान छान लागल्यात फुलं.
होय, कुठं तर घेऊन आलाय माणूस यान.
असू दे आता.
असू द्या आता, चला फिरूया मग.
फिरू.
बोला की आहो, का नुसतंच बसायला आणलं इथं?
बोलू वय. बर, कस काय चाललंय तुझं? बरं आहे का?
असलं बोलते ती काय?
मग
काय तर प्रेमाचं दोन शब्द नीट बोलावं.
असं म्हणतीस होय? मला येते की बोलायला. मग बघ मी काय आणलंय तुझ्यासाठी, गुलाब. प्रिये, मला तुझ्या डोळ्यात हे अख्खं जग दिसतंय.
खरं म्हणताय का काय? बरं झालं राव, सकाळ धरणं मी माझी म्हैस हुडकतोय, तेवढी दिसते का बघा की त्यांच्या डोळ्यात.
तुझ्या तर हे झालं तिकडे. येडाय काय रे तू?
तुम्हीच म्हणला की सगळं जग दिसतंय डोळ्यात त्यांच्या.
जय बाबा जय.
हम्म. ए?
कुठं आला ही बाबा येडा असला? जय. कसलं खास पठार आहे.
बघ तुझ्यासाठी मी काय आणलंय खायला.
काय आणलंय? कुरकुर?
अगं कुरकुरीत असतंय, खा तरी तू, जेवण परत करू. धर बाबा, आधीच म्हणली एकात खायचं, धर.
हो, एकातच खायचं असतं. घ्या तुम्हाला.
पटा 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 खा की. असतंय. काय बघ.
काय बघताय हो माझ्याकडं?
हाव रे, जरा थोडं थोडं खा की.
हा, तुमचं तर असलंच असतं. धरा तुम्हीच खावा. घेऊन आलाय कुठल्या कुठं, जाते मी.
अगं थांब की. अगं अगं थांब तर, थांब की अगं.
जावा बसा तुम्ही.
वाटलंच मला, वाटलंच, नुसतंच बघणार तुम्ही. लाईक करा, सबस्क्राईब करा की चॅनल. चला बाबा, बायको रुसून गेली आमची. ए सुलक्षणा, थांब थांब थांब, आलो आलो.